ही आंधळं काय माझ्या मागचं काय हटना. आता असं करतो, ही आंधळं गेलं या आलं की ह्याला गर्दीत कुठंतरी चुकून देतो आणि आम्ही आपला नवरा बायको निघून जातो. येऊ द्याच आता त्याला. अरे झालं का नाही?
चल बाबा.
चला काय बेस्ट हात मऊ लागलं हो तुमचं.
अरे आंधळ्या, अरे त्या माझ्या नवऱ्याचं काय सुद्धा मनावर घेत जाऊ नको तू.
हा
नाही हो बघाव लय कडू आहे हो, मला मारलं हो दोन चारदा.
बघ की बाबा, मला तर लय वाईट वाटलं तुझं.
उग तुमच्यामुळे मी सण केलं, घटा घटा गिळलो.
आयला काय बोलतोय कोणाला ठाऊ. आंधळ्या काय म्हणतो तुला?
काय नाही म्हणलं, पाय प्रवास चांगला झाला म्हणलं आपलं वारीचा.
असं झालं वय.
हा आयला बारक्या पोरांचा काय आवाज येतोय काय?
बर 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 बर. कशाचं झालं?
कोण तर वरडत.
नाही नाही, मला सांग, तुला दिसतंय वाटतं.
हा ना
हा गंधवाली आली ती.
अव माऊलीचा गंध लावा म्हणते ती पोरं.
असा आहे वय.
हा
हा
बरं झालं बरं झालं बरं झालं बरं.
हे आंधळ्याला बिलावर
हा किती रे पैसा द्या
रुपाय
एक एक रुपया.
सुट्टा.
बर बर बर, येऊ.
आणि
हे दोघ जण एक एक रुपया घ्या बर का, जाऊ.
आण जावा आईला प्या जावा.
आयला केवढी पोर आहे ती बारकी, सारे वाळवंटात फिरते ती गण लावत.
बघा की बाया कारभारी. मग
अहो तुमच्यासारखी आहे ती का?
ह्यांच्या आईबापाला काही काळजी नाही.
बसा बसा आता.
आता कुठं बस तुझी तर?
आता एकादशीचं जरा वाळवण.
हे बघ, आता आमच्या मी एकादशीचं फराळीचं करतो जाऊन हाटीला, तुझी तू आपला मागून खाजा तिकडे जा.
हा बर. अहो हाटीलातलं काय पोट भरत असतं का व?
मग
हा इथंच आणावं काय तर थोडं वाव पाच आणलं आणलं तेवढंच करून खायचं इकडल्या तिकडं.
म्हणजे करून खायचं म्हणतोच होय.
हा
आणि कोण करायचं रे?
हाय ते घे संग आता जोडीला.
बाया मी करते किंवा कारभारी.
बघ
हाय ते की संघ. त्याच्या आईला हकानं बोलतोय, हाय ते की संघ.
तसं नव व
काय तुझ्या बापानं मला लग्नाला खर्च दिला होता होय रे?
मी तसं लय पापी राव तुम्ही.
या आईला ह्या आंधळ्याच्या वरावर सारखं गटुडे फिरवतोय.
नव हाता उघडला होता
हा मग तिथं दे की फेकून खाली.
म्हणलं कुणी तर आईस तू कुणी पाणी वाहील काय तर कोरडाशी दानावा.
हा म्हणजे कोरडाशी डाळ होय
हा आणि इथंच तिकडली तिकडं आपलं तव्यात करून खाऊ फराळीच.
कारभारने.
काय हो
हाटीलातलं लय वाईट असतंय हो.
चल बरं आपण जाऊन दुकानाचा बाजार घेऊन येऊ. तर ह्या आंधळ्याला इथं बसू दे.
आपण दोघं
अव त्यांना कशाला नेत आहे?
कार
गर्दीत कुणी धक्का मारतय, कुणी कोणाचा धक्का असतोय, तर कुठं चुकली फिकली बायको तर उग बोंबलत बस चाल.
म्हणजे मी एवढा येडाच आहे म्हण की.
वाळवंटाला जागा मोकळी आपली, इथंच बसू द्या. मी वाटलं तर राहतो तिथं.
बाया होय किंवा कारभारी.
नाही नाही, आता असं कर, माझ्या बायकोला इथं गटुड्यापाशी थांबू आणि तू मी जाऊ बाजार करायला.
हा हा
तू सरपण घेशील.
आता सरपंच मला दिसत नाही की हो.
बाया आंधळ्या माणसाला दिसत असतं का सरपण घ्यायचं कारभारी?
अगं माझ्या माग माग चालायला काय होतंय त्याला?
बघावं
कशाला माग माग तुमच्या चालायला?
उगाच टाचा तुडवत तुमच्या कशाला येऊ गर्दीतनं.
मग
इथंच बसतो आपलं, या गावा इथंच कुठं तर असेल दुकान.
आयला चारी बाजून बोलतोय तू एकटाच बघ.
तुम्ही राव लय पापी दिसताय राव.
मी पापी आहे आणि तू लय पुण्यवान नाही का?
आव तसं नव, तिकडं बसू द्या, मी इकडं बसतो.
ए तुला मी इकडे बस, त्याच्याजवळ बसू नकोस.
बर बर लांब बसते. होय होय.
मी जातून बाजार घेऊन येतो.
बर बर लवकर या कारभारी आणि जावा.
हा
तासा दोन तासात माघारी या,
तासा दोन तासात कशाला रे?
म्हणजे लवकर या म्हणलं.
ही तास दोन तास लवकर झाला काय?
बर जावा जावा जावा.
हा बस इथं.
होय.
हा बसते बसते जावा.
हा.